नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वयावर आधारित उदाहरण पाहतोय. आज आपला दुसरा भाग आहे. पहिल्या भागामध्ये आपण वयावर आधारित काही उदाहरणांची ओळख पाहिली होती, कसं सोडवायचं त्याच्याबद्दल पण आपण चर्चा केली होती. आजच्या पण या दुसऱ्या भागामध्ये पण आपण महत्त्वाचे जे वयावर आधारित गणित असतील, वय जो आपला बुद्धिमत्तेमधला घटक आहे, हा घटक चौथीला आहे, सातवीला आहे, त्याचबरोबर सहावीच्या वर्गाला पण लागू पडतोय, आठवीला पण येतोय, तिसरी चौथीमध्ये पण वय हा घटक येतो. आता प्रश्न असा आहे, अस्मिताचे वय मानसीच्या वयाच्या तिप्पट आहे. त्यांच्या वयातील फरक 14 वर्ष आहे. तर त्या दोघींच्या वयांची बेरीज किती? आता गणित थोडं काठिण्य पातळीचं आहे पण महत्त्वाचं आहे, म्हणजे आपल्याला हे व्यवस्थित समजून घ्या कशा पद्धतीने करायचं आहे. आता याच्यासाठी एक क्लुप्तीतनं पण सोडवू आणि आपण दोन पद्धतीने सोडवू. आपण क्लुप्ती पण उपयोग करू आणि दुसऱ्या पण गोष्टीचा उपयोग करू. अगोदर मी क्लुप्ती देतो. क्लुप्तीनं आपण काय करायला लागेल बघा. अशा पद्धतीचं जर गणित आलं तर काय करायचं, लहान व्यक्तीचं वय अगोदर निघेल. त्या दोघांमध्ये अस्मिताचे वय मानसीच्या वयाच्या तिप्पट आहे. अस्मिताचं वय जास्त आहे, तिप्पट आहे मानसीच्या, त्यामुळे मानसी लहान आहे, म्हणजे लहान व्यक्ती असेल त्याचं वय अगोदर निघेल. मग आता ह्याच्यासाठी क्लुप्ती काय आहे, फरक छेद पट वजा एक, ही क्लुप्ती आहे. जे लहान व्यक्तीचा आधी वय निघणार, मोठ्याचं काढायला येते सोपं. अशा ह्या पद्धतीचं गणित आलं तर त्यांच्यामधला फरक बघायचा, किती पट आहे बघायचं, ते वजा एक असेल. आता फरक किती आहे दोघांच्यातला, तर फरक 14 वर्षाचा आहे.
पट किती दिल्या? तिप्पट, वजा 1 करायचं. दुप्पट दिलं तर 2 वजा 1 करायचं. आता इथं 14/2 होईल, 2 ने याला भागायचं, बे एक बे बे सत्ती 14, तर 7 वर्षे वय कुणाचं येणार? लहान जे असेल ते मानसीचं येणार. मग मानसीच्या तिप्पट अस्मिताच आहे, म्हणजे अस्मिता किती येणार आता? तिप्पट म्हणल्यावर 7 गुणिले 3, 21 वर्ष. आता दोघांची बेरीज विचारली, मग 21 अधिक 7, 28 वर्ष दोघांची बेरीज असेल. 28 वर्ष दोघांची बेरीज आहे. काय काय केलं आपण? क्लुप्तीचा वापर केला. फरक छेद पट वजा 1, आणि मग फरक किती आहे? 14 वर्ष आहे, पट किती आहे? तिप्पट वजा 1 बरोबर 14/2 आलं. 14ला 2 न भागलं 7 वर्ष आलं. लहान कोण आहे त्याचं आधी वय निघेल. लहानाचं वय मिळाल्यावर त्याचे तिप्पट वय अस्मिताच आहे. आता ही एक क्लुप्ती झाली. आता हे बिगर क्लुप्तीचं पण सोडवता येतं. आता ते कसं सोडवायचं बघूया. आता बघा, जर समजा मानसीचं वय मानसीचं वयाच्या तिप्पट कोण आहे? अस्मिता आहे. मानसीच्या वयाच्या तिप्पट अस्मिता आहे. मानसी एक भाग असेल तर अस्मिता तिप्पट असणार, 3 भाग असणार. मानसी किती असणार? 3 भाग. म्हणजे मानसी एक भाग असेल तर अस्मिता 3 भाग असणार, त्याचे तिप्पट असणार. आता दोघांच्यातला फरक दिलाय 14 वर्ष. फरक म्हणजे काय? या दोघांचा जो भाग आहे त्यामधला फरक काढू आपण. 3त 1 गेले 2, म्हणजे 2 भाग फरक काढल्यानंतर जो 2 भाग आहे तो 14 आहे, म्हणजे फरक 2 भाग असेल तो 14 आहे. आपण काय केलं, 3 भागातनं एक भाग केला, त्यांच्या दोघातला फरक मिळेल. 14 भाग म्हणजे 2 भाग आहे. मग 2 भाग 14 असेल तर एक भाग किती होणार? ह्याच्या निम्म होणार. एक भाग म्हणजे 7 होणार. एक भाग 7 आला, एक भाग 7 झाला, मग त्याचे तिप्पट 3 भाग होतील. 7 त्रिक 21 हा 3 भागाचा असेल, म्हणजे अस्मिता 21 वर्षाची असेल, मानसी 7 वर्षाची. मग दोघांची बेरीज येणार 28 वर्ष. म्हणजे इथं एक्स वापरून पण करता येते, हे गणित तिसऱ्या पण प्रकारे करता येईल, एक्स वापरून पण करता येते. त्यापेक्षा सोपं काय लक्षात ठेवू, मानसीचा जर एक भाग असेल तर अस्मिता 2 3 भाग होईल. दोघांच्यातला फरक किती आहे? 14 वर्ष आहे. फरक म्हणजे काय? 3 वजा 1 म्हणजे 2 भाग म्हणजे 14 वर्ष. 2 भाग 14 वर्ष असेल तर एक भाग 7 वर्ष आला, म्हणजे मानसी 7 वर्षाचे एक भाग आहे, त्याच्यात तिप्पट अस्मिता असेल 3 भागाची, 7 त्रिक 21 वर्ष. या पण पद्धतीने आपल्याला सोडवता येईल. पुढे जाऊया आपण. हे गणित समजलं असेल तर परत एकदा बघा, आपल्या या चॅनलला परत तुम्हाला बघायला मिळणार आहे. प्रश्न काय आहे?
वडील व मुलगा यांच्या आजच्या वयाची बेरीज 42 वर्ष आहे. 5 वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक 14 वर्ष असेल. तर मुलाचे त्यावेळचे वय किती? मुलाचे त्यावेळचे वय किती? प्रश्न काय आहे? वडील आणि मुलगा यांच्या आजच्या वयाची बेरीज दिली 42 वर्ष. मग आजचं वय 42 आहे. आज किती वर्षाचे? दोघांची मिळून बेरीज आहे 42 वर्ष. दोघांची बेरीज 42 वर्ष आहे दोघांची मिळून. आता 5 वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक 14 वर्ष आहे. आता एक लक्षात घ्या, 5 वर्षानंतर वयातला फरक 14 वर्ष आहे. वयातला फरक हा कधी बदलत नाही. वयाचा फरक हा कायम तोच राहतो, 14 वर्षाचाच फरक राहणार. म्हणजे 5 वर्षानंतर जरी असला, 10 वर्षानंतर पण 14च राहणार. वयातला फरक जो असेल, दोन व्यक्तीतल्या वयातला फरक हा कायम तेवढाच राहत असतो. म्हणजे समजा मी काल पहिल्या भागामध्ये पण सांगितले की आपल्या घरामध्ये आपण बहीण भाऊ असो, तर बहीण भावामधला अंतर 2 वर्ष आहे, 3 वर्ष आहे, 4 वर्ष, तर ते समजा 4 वर्ष असेल तर 4 वर्षच कायम राहणार. म्हणजे परत पुढे गेले की 3 वर्ष झालं, 2 वर्ष आलं, परत अचानक 5 वर्ष, असं होत नाही. फरक हा फिक्सच राहतो दोन व्यक्तीमधल्या वयाचा. आता त्यांची आजची बेरीज 42 आहे. 5 वर्षानंतर दोघांची बेरीज किती होणार? तर दोघांचं 5 आणि 5 10 वाढवायला लागणार 42 मध्ये. म्हणजे 42 अधिक 10 झाले, म्हणजे 5 वर्षानंतर त्यांच्या दोघांच्यातले वयाची बेरीज 52 वर्ष असेल बेरीज. आता आपल्याला काय सांगितलंय? मुलाचं वय काढायचं, मुलगा लहान आहे, बरोबर. आता 52 मधून त्यांच्यातला फरक बाजूला काढायचा. आपल्याला त्यावेळेचं वय काढायचं म्हणून आपण त्यावेळेच्या बेरजेकडे गेलो. 52 मधून 14 गेले, किती राहते? 38 राहील. आता 38 वर्ष आलं, त्याच्या भागिले 2 करा, निम्म करायचं आता ह्याच्या 38च्या निम्म, 38च्या निम्म 19 वर्ष. मग लहान कोण असेल त्याचं वय निघतं अगोदर. लहान कोण आहे? मुलगा. तर मुलगा त्यावेळी 19 वर्षाचा असेल.
समजा वडिलाच विचारलं असतं त्यावेळेचं वय 5 वर्षानंतरचं, तर ह्याच्यात फरक मिळवायचा, 14 वर्ष मिळवले असते आपण 19 मध्ये. आता मुलग्याच विचारलं त्यामुळे हे उत्तर आपलं येईल. काय काय केलं त्यासाठी? आजच्या वयाची बेरीज बघितली आपण. आजच्या वयाची बेरीज 42 आहे. 5 वर्षानंतर बेरीज किती होईल? दोघांचे 5 आणि 5 10 वाढवले आपण, म्हणजे 52 वर्ष 5 वर्षानंतरची बेरीज. मग 5 वर्षानंतरच्या बेरजेमधून त्यांच्यातला वयातला फरक बाजूला काढला. 52 मधनं 14 गेले, 38 राहिले. मग 38च्या निम्म केलं, मग लहान कोण असेल त्याचं वय निघेल. पुढच्या उदाहरणात पुढचं गणित आहे राहुल शाह रोहन 14 वर्षांनी लहान आहे. दोघांच्या वयांची बेरीज, दोघांच्या वयांची बेरीज 30 वर्ष असल्यास राहुलचे वय किती? हा प्रश्न काय आहे बघा. राहुलपेक्षा रोहन 14 वर्षांनी लहान आहे, म्हणजे दोघांच्या मध्ये 14 वर्षाचा फरक असेल, म्हणजे फरक 14 वर्षाचा आहे त्या दोघांच्या मध्ये. राहुलपेक्षा रोहन लहान आहे, म्हणजे लहान रोहन आहे. अशा गणितात लहान अगोदर शोधायचं कोण आहे, कारण त्याचं अगोदर उत्तर निघत असतं. मग रोहन लहान आहे आणि राहुल मोठा आहे. दोघांच्या वयाची बेरीज किती आहे? 30 आहे. बेरजेमधून फरक बाजूला काढायचा, 16 वर्षे, 16च्या निम्म करायचं, 8 वर्ष. जो लहान असेल त्याचं वय निघणार. लहान कोण आहे? मग रोहन आहे. रोहनचं वय 8 वर्ष असेल. राहुलचं करताना काय करायला लागेल? 8 वर्ष अधिक फरक 14, 22 वर्ष. किंवा दुसरा करता आला असतं, बेरजेमधून 8 कमी करायचं, म्हणजे राहुलचं निघालं असतं. 30 वजा 8 केल्यावर पण उत्तर 22 वर्षाचं आलं असतं. बेरजेमधून फरक बाजूला काढला, आलेल्या उत्तराच्या निम्म केलं, निम्म केल्यावर सुरुवातीला लहान वाल्याचं वय निघेल.
14 वर्षांनी लहान आहे म्हणजे त्या दोघांमध्ये फरक 14 वर्षाचा आहे. लक्षात आलं? आता आणखी एक गणित. श्रावणीचे वय राजश्री पेक्षा, श्रावणीचे वय राजश्रीपेक्षा, राजश्रीच्या तिप्पट आहे, तिप्पट आहे. म्हणजे राजश्रीचं वय किती असेल त्याच्या तिप्पट श्रावणीचं वय असेल. दोघींच्या वयाची बेरीज, दोघींच्या वयांची बेरीज 48 वर्ष आहे. तर काजल सॉरी तर राजश्रीचे वय किती? राजश्रीचे वय किती? आता हे गणित सोडवताना काय करायचं बघा, श्रावणी आणि राजश्री करू. आता राजश्रीच्या तिप्पट श्रावणी, म्हणजे समजा राजश्री एक भाग असेल तर श्रावणी 3 भाग असेल. दोघांची बेरीज दिली 48 वर्ष, म्हणजे हा 3 भाग आणि एक भाग हे एकत्र केले की त्याची बेरीज 48 येणार. 3 भाग आणि एक भाग किती होणार? 4 भाग. 4ची बेरीज किती आली? 48 आली. मग 48ला 4 न भागलं म्हणजे 4 भाग म्हणजे 48 झाले. याच्यावरून आपण एक भाग काढू, 4 भाग म्हणजे 48. याच्यावरून एक भाग काढताना काय करायचं? 48ला 4 न भागायचं म्हणजे 12 येईल. 12 म्हणजे एक भाग झाला, एक भाग. मग एक भाग कोणाचा आहे? राजश्रीचा आहे. राजश्रीचं वय 12 वर्ष असेल, राजश्री मग 12 वर्षाची आली. आणि श्रावणीचं वय विचारलं असतं तर 12च्या तिप्पट, श्रावणी 36 वर्षाची असते. म्हणजे इथं काय केलं आपण?
राजश्री एक भाग मांडला, श्रावणी तिप्पट आहे 3 भाग, एक भाग आणि 3 भागाची बेरीज 4 भाग. 4 न बेरजेला भागलं की एका भागाची किंमत निघेल, म्हणजे लहान जो असेल त्याचं निघेल एक भाग, सॉरी एक भाग निघेल, एक भाग राजश्रीचा आहे, राजश्री 12 वर्षाची, मग त्याच्यावरून श्रावणीचं पण काढू शकतो आपण 36 वर्ष, तिप्पट त्याच्या. तर हे लक्षात घ्या, एक भाग 3 भाग कसे तयार होतात. मग मागाशी आपल्याला फरक दिलता, आपण इथं वजा केलं, मग आता इथं बेरीज दिल्या, म्हणून एक भाग आणि 3 भागाची बेरीज केली आपण. त्याच्या अगोदरच्या गणितामध्ये फरक दिलेला होता. पुढचा प्रश्न आहे, पुढचा असा आहे, स्वरा आरोही स्वराली यांच्या आजच्या वयांची बेरीज 45 वर्ष आहे, तर 5 वर्षापूर्वी त्यांच्या वयांची बेरीज किती होती? 5 वर्षापूर्वी वयांची बेरीज किती होती? आता बघा, तिघांची आजची बेरीज किती आहे? 45 वर्ष. 5 वर्षापूर्वी काढायचं म्हणजे 5 मागं जायला लागणार, मग प्रत्येकाचं 5 5 न वय कमी होणार, म्हणजे स्वराचं होणार, ह्याचं होणार, तिघींचं पण 5 5 5 15 वर्ष कमी होणार, 15 वर्ष वजा करायचे, राहिले 30 वर्ष. म्हणजे 5 वर्षापूर्वी त्यांची बेरीज 30 वर्षे. एकदाच 5 वजा करायचं नाही, एकदा 5 वजा केले की एकाच 5 वजा होणार, कारण 5 वर्षापूर्वी म्हणले की तिघांचं पण 5 वर्ष कमी होणार, तिघींचं पण, त्यामुळे 15 वर्ष कमी होणार. 2 जण असते तर 10 वर्ष कमी झाले असते, 4 जण असेल तर 20 वर्ष कमी झालं असतं. मागं जाताना कमी करायचं. पुढं समजा 5 वर्षानंतर किती होईल असं विचारलं तर तिघांचं 5 5 5 15 मिळवले असते आपण, 5 वर्षानंतर 60 वर्ष झालं असतं. तर या पद्धतीने गणित लक्षात ठेवा, हे सोपी गणित आहे, पण चुकायचं चुकून देऊ नका, नाहीतर मग सगळे आता असा प्रश्न परीक्षेला 2020 ला पण विचारला होता. आता पुढचा एक प्रश्न आहे, स्वाती क्रांतीपेक्षा 8 वर्षांनी मोठे, 8 वर्षांनी मोठे आहे. त्या दोघींच्या आजच्या वयाची बेरीज, आजच्या वयाची बेरीज 44 वर्ष आहे. तर स्वातीचे 8 वर्षापूर्वीचे वय किती वर्ष असेल? आता हे समजून घ्या गणित काय आहे ते. स्वाती क्रांतीपेक्षा 8 वर्षांनी मोठे, म्हणजे स्वाती मोठे, क्रांती लहान आहे, ही लहान आहे. अगोदर लहान लक्षात घ्या कोण आहे. त्या दोघींच्या आजच्या वयाची बेरीज आहे 44 वर्ष. मग 8 वर्षापूर्वीच वय स्वातीचं काढायचं, स्वाती मोठे. आता काय करू, 8 वर्षापूर्वीची बेरीज किती येईल ते काढू आपण अगोदर. आजची बेरीज किती आहे 44 वर्ष. 8 वर्षापूर्वीची दोघींची बेरीज किती येणार आहे ते अगोदर काढू. 8 आणि 8 16 वजा करू. ओके, आता 16 वजा केलं 44 मधनं तर 28 येईल. दोघींच्या वयाची बेरीज 28 वर्ष येईल. आता ही दोघींची बेरीज आहे, त्यामधनं दोघींमधला फरक किती आहे 8 वर्षाचा, तो वजा करूया 20 वर्ष. 20च्या निम्म करूया आता 10 वर्ष, म्हणजे 10 वर्ष वय हे लहान कोण आहे त्याचं येईल, क्रांतीचं वय कधीच 8 वर्षापूर्वीच. मग 8 वर्षापूर्वीच क्रांतीचं वय 10 वर्ष आहे. आता 8 वर्षांनी मोठी स्वाती आहे, म्हणजे 10 पेक्षा 8 वर्षांनी मोठी, म्हणजे 10 अधिक 8, 18 वर्षाची कोण असणार आहे स्वाती असणार आहे 8 वर्षापूर्वीची. ते लक्षात. आता हे गणित आणखी एका प्रकारे सोडवता आलं असतं. आजचं वय अगोदर काढून घ्यायचं आणि मग मागं जायचं. म्हणजे कसं, आता हे एक पद्धत मी सांगितली की 8 वर्षापूर्वीच वयाची बेरीज काढली, त्यामधून फरक बाजूला काढला, 20 आला, त्याच्या निम्म केलं 10 वर्ष, क्रांतीचं वय 8 वर्षापूर्वीच निघालं आणि त्यामध्ये त्या दोघींचा फरक 8 वर्ष आहे, तो मिळवला की 18 वर्षाचे असेल 8 वर्षापूर्वी स्वाती. आता आणखी एका पद्धतीने हेच गणित सोडवता आलं असतं. कसं, आजच्या वयाची बेरीज किती आहे 44, त्यामधनं दोघींचे फरक किती आहे? 8 वर्षाचा, तो बाजूला काढला असता. 36 वर्ष दोघांची आजची बेरीज आहे ना, 36च्या निम्म, 36च्या निम्म करायचं आता 18 वर्ष. आता आजचं वय हे कोणाचं निघेल? क्रांतीचं निघेल. आजचे वय बरं का, हे आजचं वय असेल क्रांतीचं आज. मग आजचं वय स्वातीचं काढूया. स्वाती आज किती वर्षाची असेल? तर 18 अधिक 8 केले असते, कारण दोघांच्या पेक्षा 8 वर्षांनी मोठे, तर 26 वर्षाची क्रांती आज झाली असते. सॉरी, हे 26 वर्षाची कोण झाले असते? स्वाती झाले असते. मग आपल्याला 8 वर्षापूर्वीचं पाहिजे, मग 26 मधनं 8 गेले असते, 18 वर्षाची स्वाती आली असते 8 वर्षापूर्वी. मग एक लक्षात ठेवा, आता दोन्हीपैकी कोणतंही तुम्ही लक्षात ठेवा कशाही मार्गाने, फरक फक्त दोघांच्यातला फरक हा बेरजेमधून कमी केला, निम्म केलं की आपल्याला लहान वाल्याचं वय मिळेल अगोदर. तर आपण आजचं ह्या दिवसाचं शेवटचं गणित बघू. आपला हा शेवटचा भागामधला शेवटचं गणित आपण बघूया. आता प्रश्न असा आहे, सुजयचे 10 वर्षापूर्वी 25 वर्ष वय होते, तर तो आणखी किती वर्षांनी 40 वर्षाचा होईल? प्रश्न काय आहे? सुजयचे 10 वर्षापूर्वीचे वय 25 वर्ष. आता काय करूया आपण, सुजयचे 10 वर्षापूर्वीचं वय 25 वर्ष आहे, मग आजचं वय काढूया आपण. 10 वर्षापूर्वी 25 आहे, मग 10 मिळवायचे, 35 वर्ष होईल आजचं वय. आजचं वय 35 वर्ष झाले. आता 35 वर्ष आजचं वय, आज आपल्याला आता 40 वर्षाचं कधी होईल तो मग, तर अजून 5 वर्षांनी होईल. म्हणजे 5 वर्षांनी नंतर तो 40 वर्षाचा होणार. आज 35 आहे, 40 वर्षाचं होण्यासाठी किती वर्ष लागणार मग? अजून 35 वर्ष लागणार, 5 वर्ष लागते. म्हणजे याचं उत्तर येणार आहे 5 वर्ष. म्हणजे किती वर्षांनी 40 वर्षाचं होईल, तर 5 वर्षांनी 40 वर्षाचं होईल. आजचं वय अगोदर काढायचं आणि आजचं काढल्यानंतर मग पुढे जायचं, नाही तर तुम्ही इथनंच विचार करशाल 25 वर्ष आहे तर 40 व्हायला 15 वर्ष कमी पडतील, तर ते चुकणार आहे, कारण ते 10 वर्षापूर्वीचा विषय आहे. मग त्याच्यासाठी आजचं वय आधी काढून घ्यायचं आणि आजच्या वयामध्ये मग किती कमी पडतात 40 व्हायला, 5 वर्ष. म्हणून 5 वर्ष आपल्याला त्याचं वय 40 होण्यासाठी लागते. ओके, तर आजचा आपण इथंच थांबू. परत नवीन घटकासह पुढच्या भागामध्ये भेटू. धन्यवाद.